नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समिती आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार नव्वद आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लहान स्टेपल, आवक एक हजार तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एकशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक चारशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आपल्याला आज रोजी इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लहान स्टेपल, आवक चारशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार वीस, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक आठ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एक, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एक एकसष्ट रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक आठ हजार पाचशे क्विंटल. पुलगाव बाजार समिती आवक चार हजार पाचशे क्विंटल. सिंधी बा सिंधी सेलू बाजार समिती आवक एक हजार तीनशे वीस क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती आवक एक हजार क्विंटल आणि आष्टी वर्धा बाजार समिती आवक चारशे एकसष्ट क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती बावीस हजार अठ्ठेचाळीस क्विंटल आणि या दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे सोळा हजार सातशे एकोणीस क्विंटल, म्हणजे आवक एकूण पाच हजार तीनशे एकोणतीस क्विंटलने आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला दर तेवढाच आहे, म्हणजे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला फरक इथे पडलेला दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.